Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
एमआयएम तालुका अध्यक्षपदी सय्यद सिद्दीकुद्दीन यांची पुन्हा एकदा फेरनिवड. पुसद तालुक्यात ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी सय्यद सिद्दीकुद्दीन यांची पुन्हा एकदा फेरनिवड करण्यात आलेली आहे. त्यांच्या कार्यतत्परतेची, समाजहितैषी भूमिकेची आणि संघटन उभारणीतल्या योगदानाची दखल घेऊन पक्ष नेतृत्वाने त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. सय्यद सिद्दीकुद्दीन हे पुसद शहरातील ए I am I एमचे फाउंडर मेंबर असून त्यांनीच येथे पक्ष संघटनेची सुरुवात केली होती. प्रारंभी त्यांची शहर सचिव म्हणून नियुक्ती झाली होती. त्यानंतर त्यांच्या कार्यकुशलतेच्या बळावर त्यांनी शहर अध्यक्षपदाची पदोन्नती त्यांना देण्यात आली. शहर अध्यक्ष म्हणून उल्लेखनीय कामगिरीनंतर त्यांना पुसद तालुका अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले होते. फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या विचारांचे असणारे सिद्दीकुद्दीन हे एक प्रखर किसान नेते म्हणून ओळखले जातात. गरीब, वंचित, शोषित घटकांच्या प्रश्नांवर ते नेहमीच आघाडीवर असतात. सामाजिक सलोखा, ऐक्य वाढवण्यासाठी ते सतत कार्यरत असून पुसद शहरातील शांती सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली आहे. त्यांनी अनेक चळवळींमध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. S C S T act आंदोलन, मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण चळवळ, ओबीसी जनगणना आंदोलन अशा लढ्यांमध्ये त्यांनी ठाम भूमिका मांडली. अन्यायाविरोधात नेहमीच उभे राहण्याची त्यांची प्रतिमा आहे. तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी संघटन विस्तारावर भर दिला आहे. त्यांच्या कार्यकाळात शेंबाळ पिंपरी, इसापूर, कोपरा, शेलू, भोजला, इंदिरानगर, गायमुखनगर, श्रीरामपूर, मोमीनपुरा, जामबाजार आणि खंडाळा या भागात ए I am I एमच्या शाखा स्थापन झाल्या आहेत. या शाखांनी पक्षाची ताकद वाढवण्यात मोलाची भूमिका बजावली. सिद्दीकुद्दीन यांच्या फेरनिवडीमुळे पुसद तालुक्यात ए I am I एमच्या संघटन कार्याला नवे बळ मिळेल असा विश्वास व्यक्त होतो आहे. दरुसलाम कारंजा येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर सदर कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांच्या प्रमुखत्वाखाली आयोजित कार्यक्रमात विविध नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. यामध्ये यवतमाळ जिल्हा उपाध्यक्षपदी शमशेर शेख खान, गुलशेर खान, पुसद तालुका अध्यक्षपदी सय्यद सिद्दीकुद्दीन सय्यद सैफुद्दीन, पुसद शहर कार्याध्यक्षपदी जकी अनवर अब्दुल सत्तार, यवतमाळ जिल्हा समन्वयकपदी फैजान खान, खुर्शीद खान, पुसद युवक शहर अध्यक्षपदी समीर खान, असद खान, जामबाजार शाखा प्रमुखपदी शेख दिलशाद शेख रहमत, ढाणकी युवक शहर अध्यक्षपदी फरजान खान, पीर खान यांची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी पुसद युवक जिल्हाध्यक्ष वजाहत अली खान अंजुलाला, श्रीकृष्ण पुंजाराम जाधव, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष यवतमाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मोठ्या संख्येनं युवकांचा पक्षप्रवेश या सोहळा सुद्धा पार पडला. यात काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष अब्दुल रहमान, माजी नगरसेवक व बांधकाम सभापती जक्की अनवर यांची प्रमुख उपस्थितीत फरजान खान, फरदीन खान, अबुजैद खान, मजीद शेख, फराज शेख, शेख अवेस, शेख मोईन, सलमान खान पठाण, सय्यद शहीद, सोहेल खान पठाण, शेख अहमद हातिम खान, शेख सोहेल, शेख अरबाज, फिरदोस खान, सिराजुद्दीन, शमशुद्दीन काझी आदी युवकांनी ए I am I एममध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाला आजी माजी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.